नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये उद्या आजीचा वाढदिवस असतो, म्हणूनच घरामध्ये जोरदार तयारी सुरू असते आणि जीवाला या गोष्टीबद्दल माहिती नसतं. चर्चा सुरू असताना जीवा विचारतो की कसली चर्चा सुरू आहे, तेव्हा नंदिनी सांगते उद्या आजींचा वाढदिवस आहे आणि त्याचीच तयारी सुरू आहे. आता हे ऐकल्यानंतर जीवाला जरा थोडा वेळ धक्का बसतो, पण मात्र इकडे दुसरीकडे जे व्हायचं नव्हतं तेच होतं. रम्या आणि वसू आत्याला ही गोष्ट लक्षात आलेली असते की नेमकं जीवाने ते पैसे उभे कसे केले, तर जीवाने घरातले दागिने विकून म्हणजेच की आजीचा हार विकून ते पैसे उभे केले आणि त्यांच्या दोघींच्याही हातामध्ये हे मोठं सत्य लागलेलं असतं. आता या सत्याचा त्या दोघी नेमकं काय धमाका करणार? आता इकडे मालिनी जीवाला सांगते, उद्या आजींचा वाढदिवस असल्यामुळे आजींच्या ज्या काही आठवणी आहेत, आजीच्या ज्या काही वस्तू आहेत, आपण त्या सर्व वस्तूची मांडामांड करणार आहोत. त्याच्यामुळे आजीचा तुझ्याजवळचा जो हार आहे ना तो सुद्धा काढून ठेव. आता हे ऐकल्यानंतर जीवाच्या पायाखालची जमीन सरकते, त्याला मोठा धक्का बसतो. तो हार तर त्याने विकलेला असतो. आता उद्या पूजेमध्ये जीवा नेमकं कोणता हार मांडणार? जीवाने आजीचा हार विकून पैसे उभे केले हे सत्य सगळ्यांना समजणार का? आता हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.